सो ऑफिस मधला बघा काय भेटलंय मला. बघा, आपण घरी जाऊन बघू खोलून काय आहे त्याच्या आतमध्ये. Hey guys, welcome to my new vlog. तुमचं स्वागत आहे माझ्या न्यू व्लॉगमध्ये. आता थोडं लेट चाललोय मी ऑफिसला, कारण की मी आता चाललोय तुर्भ्याला. तुर्भ्याला माझं एक काम आहे, सो ते मी आटपून तिकडनंच मग मी ऑफिसला जाणार आहे. सो आज थोडं लेट झालंय, म्हणजे लेट जायचं होतं, सो लेट उठलो. तो आता मी निघालोय, आता जातो स्टेशनला, काहीतरी नाश्ता करतो, कारण की कालपासून तब्येत परत बिघडले, सर्दी खोकला परत चालू झालाय. सो नाश्ता करतो स्टेशनला काहीतरी आणि तिथनंच मेडिकलमधनं एक गोळी घेतो, खातो आणि मग पुढे निघतो. तो आता आपण आहे ना नाद ब्रह्मची इडली खाऊन जाऊ. नाद ब्रह्म इडली, जिमला पण जातोय ना, जरा बरं पडेल. सो आता आपण इडली खाऊ, गोळ्या खाऊ आणि जाऊ. सो मी आता स्टेशनला आलोय, ट्रेनची वाट बघतोय. ट्रेन आली तर आपण जाऊ तुर्भ्याला. नाश्ता वगैरे तर झालेला आहे, नाश्ता केला, गोळी खाल्ली आणि आता आलोय, निघालोय. सो बघू, नाहीच ठीक वाटलं, उद्या तसं पण महाडला जाणार आहे, तेव्हा मग दवाखान्यात जाता येईल.
गाईज, मी आता पोहोचलोय तुर्भ्याला. बघू आता काम आटपलं का मग आपण परत जाऊ घणसोलीला, कारण की जॉबला पण जायचं अजून. सो इथलं काम आटपू आणि निघू आपण लगेच.
सो गाईज, आता इकडचं माझं काम आटपलंय तुर्भ्याचं. सो आता मी तुर्भे स्टेशनला चाललोय, मग तिथून डायरेक्ट ऑफिसला. सो गाईज, मी आता पोहोचलोय घणसोली स्टेशनला. घणसोलीवरनं आता मी चाललोय जॉबला. सो आज ऑफिसमध्ये ट्रेडिशनल डे आहे, पण मी आज ट्रेडिशनल डे काय घातलाच नाही. मी आज शर्ट घातलाय फक्त, कारण की मी आज जरा सकाळी बाहेर गेलो होतो. मग परत घरी जा, कपडे चेंज करा आणि परत ऑफिसला जा, त्यापेक्षा मी घरी न जाता मी डायरेक्ट ऑफिसलाच चाललोय. सो त्यामुळे मी पण आज काय ट्रेडिशनल वगैरे काय घातलं नाही. सो जे आहे त्याच कपड्यांमध्ये ऑफिसला जातोय. सो चला, हा जो काही क्लायमेट आहे ना, या क्लायमेटमुळे लोक जास्त आजारी पडतायत. कारण की बघा ना, काल रात्री एवढा जोरात पाऊस पडला, परवाच्या दिवशी पाऊस पडला, आता एवढा ऊन, सकाळी थोडीशी थंडी पडते. म्हणजे भाई, म्हणजे काय कळतच नाही नक्की कुठला ऋतू चालू झालाय. थंडी चालू झाली, पावसाळा चालू झालाय का उन्हाळा चालू झालाय. हा ऊन बघा किती आहे यार, डोकं दुखायला लागलं या उन्हाने, एवढा ऊन आहे. हे औरमवाल्यांनी एवढं काम नक्कीच चांगलं केलंय. हे जे छप्पर बांधलंय वर, तेवढंच जरा उन्हापासून रक्षण, एवढं काम तेवढं फक्त चांगलं केलंय. सो गाईज, मी फायनली पोहोचलो ऑफिसला. सगळेजणच कुर्ता बिर्ता साडी बिड्या घालून पोरी आल्यात आणि मी एकटाच आलोय आपला शर्टवर. ठीक आहे, पण काय तसं पण कपडे घालून एवढा चांगला तयार होऊन तिथं पण कामच तर करायचंय, ते थोडी ना आपल्याला वेगळं काय देणार आहेत. सो असो, बाय.
आता आमच्या इथं ॲक्सिस बँक रांगोळीच्या स्पर्धा होत्या बघा.
किती छान छान रांगोळी काढल्यात बघा. सो आता लंच ब्रेक झालाय. सो लंच ब्रेकला चाललोय मी. हा माझा मित्र आहे प्रवीण, प्रवीण, प्रवीण नाही, हा माझा मित्र वने, वनेच्या मागं प्रवीण. सो आता आमच्या बिल्ड हे बघा ट्रेडिशनल, सगळेजण ट्रेडिशनल. मी आणि वनेनेच काय घातलं नाही. फोटो काढायला गर्दी बघा किती, ह्या साईडला पण गर्दी, ह्या साईडला पण गर्दी, नुसते फोटो काढायला गर्दीच गर्दी. सो गाईज, मी आता सुटलोय ऑफिसमधनं. सो ऑफिसमधनं बघा काय भेटलंय मला. बघा, आपण घरी जाऊन बघू खोलून काय आहे त्याच्या आतमध्ये. कंपनीने कधीतरी काहीतरी चांगली गोष्ट केले. सो बघू आपण घरी जाऊन. सो गाईज, आता फायनली माझा आवरून झालेला आहे. घरी आलो. घरी आलो तर लाईट नव्हती. अर्धा तास झाला लाईट नव्हती घनसोलीमध्ये. सो आता आलो, जरा फ्रेश वगैरे झालो आणि आपण जे त्या दिवशी कपडे जे शिवायला टाकलेले ते आज आपण शिवून आणलेत. सो आपण ते पण ट्राय करून बघू कसे होत आहेत आणि कसे आहेत ते. आणि हो, आपल्याला हे पण अनबॉक्सिंग करायचं आहे. याच्यात काय आहे, कंपनीने एवढं काय दिलंय ते आपण बघायचं आहे. सो आता फ्रेश वगैरे झालोय. सो आपण आता हे अनबॉक्सिंग करू. चला. सो गाईज, आता आपण हे अनबॉक्सिंग करू. ह्याच्यात काय आहे ते मी तुम्हाला दाखवतो. सो चला बघू लवकरच आपण. कंपनीवाल्यांनी मागच्या वर्षी पण दिलेलं आहे इथलं, पण मी मागच्या वर्षी लवकर गेलो होतो गावी. मागच्या वर्षीच मला नंतर दिवाळीवरनं आल्याच्या नंतर मला ते भेटलेलं. सो ह्या वर्षी लवकर दिलं, कारण की आज मी तुम्हाला सांगितलं की आज आमच्या ऑफिसमध्ये ट्रेडिशनल डे होता. तर मी आज सकाळी बाहेर गेलो होतो म्हणून मी काही ट्रेडिशनल वगैरे घालून गेलो होतो. सो हे बघा, हे असं आहे, काहीतरी ग्रीटिंग बिटिंग आहे. Wishing you and your family happy Diwali. हे असं आहे. हे जी पान आहेत, कसली पिंपळाची पान आहेत, पिंपळाची. काहीतरी आहे. मागच्या वर्षी पण सेम होतं, फक्त पॅटर्न वेगळा होता. सो ह्यावेळी पण सेमच आहे. बघू आता ह्या वर्षी काय काय ह्याच्यात ते तुम्हाला बघू दाखवतो. सो या वर्षी आहे बघा, हे बघा, हे काय आहे, अल्मंडचं काहीतरी आहे. दोन बॉक्स आहेत त्याच्यात. सो हे रोज अल्मंड्स आहेत, रोज अल्मंड्स नट्स. बघा, ह्याच्यात चॉकलेट पिझ्झा आहे, चॉकलेट पिझ्झा जे की असं असणार आहे ह्याच्यात.
ह्याच्यात पण चॉकलेट्स आहेत. सो दाखवतो मी तुम्हाला कसे आहेत त्याच्यात चॉकलेट्स. हे बघा, हे असे चॉकलेट्स आहेत त्याच्यात. आणि ह्याच्यात दिये तोरण आहे, तोरण आहे फुलांचे बहुतेक. हे बघा, आणि ह्या पंत्या आहेत. सो एवढ्या सगळ्या गोष्टी ह्या बॉक्समध्ये आहेत. सो ह्या सगळ्या गोष्टी ह्या बॉक्समध्ये आहेत. सो हे सगळं आम्हाला Office वाल्यानी दिलंय. सो मागच्या वर्षी पण सेम होतं, फक्त मागच्या वर्षी खायच्या गोष्टी जास्त होत्या. त्या दोन पंती सेम होत्या. आणि ते जे तोरण दिलेलं आहे, काय पंती तोरण जे काहीतरी आहे ते नव्हतं, त्याच्या जागी काहीतरी वेगळं होतं. आणि ते जे आल्मंड्स आहे गुलाबी कलरचं, त्यावेळी त्या जागी मागच्या वर्षी पानाचा होता, पानाचा फ्लेवर जो भेटतो ना, चॉकलेट पान चॉकलेट, त्यातला फ्लेवर होता. सो मागच्या वर्षी सारखंच हे पण सेम आहे. सो चांगली गोष्ट आहे. सर आपल्याला अजून बॅग पण पॅक करायची, कारण की उद्या आपल्याला जायचं आहे महाडला. सो उद्या आपण जाणार आहे. आता बॅग वगैरे पॅक करू. त्यानंतर जे आपण काल कपडे शिवून आणलेत, काल त्या दिवशी जे आपण शिवायला टाकलेले कपडे ते आज आलेले आहेत. सो ते कपडे घालून बघू व्यवस्थित जसेच पाहिजेत तसे झालेत का शिवून, तसे शिवलेत का. सो तेवढं करू आणि मग मी तुम्हाला भेटतो. बाय. सो गाईज फायनली आता आपलं आवरून झालेलं आहे सगळं. बॅग भरली, कपडे जे आपण शिवून आणलेले ते पण घालून बघितले. सो एक नंबर कपडे शिवलेत आणि एक नंबर म्हणजे जसे पाहिजे होते आपल्याला तसेच आपल्याला कपडे भेटलेले आहेत. तुम्हाला दिवाळीच्या पहिल्या दिवसाच्या ब्लॉगमध्ये ते कपडे बघायला भेटतील, कारण की मी मुद्दामून नाही दाखवले ते कपडे, कारण की मग आता तुम्ही जर बघितलं मग दिवाळीच्या पहिल्या दिवशी तुम्हाला मजा नाही येणार बघण्यासाठी. सो <clears throat> त्यासाठीच मी आता तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवलं नाही. आणि कुठला कापड वगैरे घेतलाय तो पण मी दाखवलो नाही मागच्या ब्लॉगमध्ये, जो आपण कापड आणायला गेलो त्या ब्लॉगमध्ये. सो तुम्ही आता डायरेक्ट दिवाळीचा जो ब्लॉग आहे त्या ब्लॉगमध्ये तुम्ही माझे कपडे वगैरेचा आउटफिट जे आहे तो तुम्ही डायरेक्ट माझ्या दिवाळीच्या फर्स्ट डेच्या दिवसाच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघा. आणि आता आपली बॅग वगैरे भरून झालेली आहे, कारण की आपण उद्या जाणार महाडला. सो बॅग वगैरे पॅक करून ऑलरेडी आपण ठेवलेली आहे. सो उद्या उठायचं, आंघोळ वगैरे करायची, फ्रेश वगैरे व्हायचं आणि ऑफिसला जायचं. असं उद्याचा दिवस आता असं वाटेल की कधी एकदाची संध्याकाळ होते आणि आपण कधी एकदाच महाडला जायला निघतोय. सो आता आवरलंय सगळं.
आता फक्त जेवायची वाट बघू. आता वाजले तर 9, 9, 9:30, 9:30, 10 वाजेपर्यंत जेवण वगैरे येईल. सो आपण जेवू वगैरे आणि आज लवकर झोपू, कारण की उद्या लवकर उठून ऑफिसला जाऊ, ऑफिसची कामं वगैरे आटपू आणि लवकर ऑफिसमधनं उद्या निघू. सो चला गाईज, बाय. अजून बरीचशी थोडीशी कामं आहेत ती आटपतो.
सो गाईज, आता जेवण वगैरे सगळं झालेलं आहे, आटपून झालेलं आहे सगळं आणि आता वेळ आली आहे तुमच्या सर्वांची रजा घ्यायची. सो हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.